नमस्कार शेतकरी मित्रांनो, आमची शेती आमची मातीमध्ये आपलं स्वागत आहे. बघा आपला पराठी प्लॉट कसा आहे आता. हा साईडला पण पराठी होती, येतं हा जागेवर पाणी साचते, पराठी मरून गेली. हा ठिकाणी चन्ना आणि गहू पेरलेला आहे, बाकी ठेवला आहे प्लॉट. काही शेतकरी तर आपलं पराठी काढून चन्ना गहू पेरून राहिले आणि मी हा पराठीला पाणी देऊन राहिलो. लोक तर तसे आपल्याला मूर्खातच काढतात. आत्ता पाणी देऊन राहिलो त्याच्यामुळे. लोकांचं पण म्हणणं बरोबर आहे, बोंडअळी येते त्याच्यामुळे ते काढून टाकत आहेत. पण कसं आहे दरवर्षी मित्रांनो, माझ्याकडे कसं आहे आता, माझी आई चिबाड जागा, मला पहिल्या सुरुवातीचं उत्पन्न अजिबात होत नाही. जे काही होते ते मागूनच होते आणि दरवर्षी मी मागून खर्च करतो पराठीला हाच टाईमला. आता एवढंच का लोकांसारखं आपल्याला ॲव्हरेज नाही मिळत, कमी मिळते, पण चण्यापेक्षा गव्हापेक्षा कधी परवडते. आता बोंडअळी येते, ठीक आहे, हेही मान्य करतो, बोंडअळी माझ्या पण प्लॉटवर येणार आहे हे मला माहीत आहे, पण मी सोडला नाही प्लॉट. त्याला पाणी, फवारणी, खात हे माझं चालू आहे. आता हे झाड बघा मित्रांनो, हे झाड झालं आहे कॅचअप, याच्यातून काही बोंड तयार झाले आहे, काही फुलपाचडवर आहे ते. याच्यातून हा झाडाला का 100% बोंडअळी येणार का? नाही येणार, पण बोंडसड येऊ शकते. म्हणून काय करायचं, बोंडसडवर नियंत्रण ठेवायचं. फंगीसाईड हे आपल्याला देत जर राहिलं तर बोंडसड कमी राहते. बोंडसड कमी राहिली का बोंडअळी पण कंट्रोल राहते. आपण त्याच्याबरोबर कीटकनाशक देतोच. आता याच्यामध्ये आता आपल्याला तसं माहिती आहे का 20-30 आता बोंड कॅचअप झाले आहेत आत्ताच्या ह्या कंडिशनमध्ये. आता याच्यामधून कसा 20 म्हणजे 30 बोंड लागले तर 30ही बोंड खराब होणार आहे का? नाही होणार. याच्यातले कसे 5% माहीत आहे का अळीचे, समजा 5% बुरशी आपलं बोंडसडचे, आणि राहिले 20, आणि 20 राहिले तर 20मधून आता याच्यामध्ये काही सड गड हे ते आपल्याला काही नाही, 5 तर राहील तरी परवडते. पाहा मित्रांनो, आपला प्लॅन असा आहे, तुम्हाला पटते तसं करा, आपण म्हणणार नाही कोणाला का मजं पाहून करा म्हणून. नक्की कमेंटमध्ये सांगा मित्रांनो कसा आहे प्लॉट. तर हे बोंडअळी तर नंतर पाहत बसू आपण.